अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं पीएचडी विद्यार्थ्यांबाबतचं वक्तव्य बाळबोध असल्याचं म्हणत शिक्षक भारतीचे जिल्हाध्यक्ष संजय वेतुरेकर यांनी निषेध केलाय. पाहूया.
मी या गोष्टीचा वेळोवेळी निषेध केलेला आहे आणि तो केलाच पाहिजे आताही, कारण प्रत्येक मंत्री अनेक प्रकारे कर्मचाऱ्यांच्या विरोधात अशा प्रकारची वक्तव्ये वेळोवेळी केलेली आहेत. मग अजितदादा असतील किंवा आणखीन कोणी असतील, त्यामुळे अशा प्रकारच्या वक्तव्याचं खरं म्हणजे सामाजिक भान त्यांनी ठेवलं पाहिजे, राजकीय भान ठेवलं पाहिजे. आपण कोणत्या पदावर आहोत, या पुरोगामी महाराष्ट्राचे आपण जबाबदार घटक आहोत, आमचे या संपूर्ण समस्त जनतेचे आपण पालक आहोत, ही भावना जर नष्ट झाली आहे, ही दुर्दैवाची गोष्ट आहे, खंत वाटते आणि या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. कसं आहे, हे बाळबोध, खरं म्हणजे या विधानाला मी बाळबोध विधान म्हणेन, हे जबाबदारीनं केलेलं विधान नाही. तर अशाच प्रकारे या शब्दात मी त्यांचा निषेध करेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.